त्यामुळे आता बोलायला लागलो तर चार एकीकडे आणि सहा एकीकडे आहे. प्रणितीताई, वेदना जास्ती येतील, दर्द को संभाल के रखेंगे, जितना दर्द ज्यादा रहेगा उतना काम अच्छा करेंगे. तो साहब ये साल तीन काम करने के थे. एक लड़की की शादी करने की थी, वो विदेश स्कॉलरशिप उसको मिल गई, वो विदेश में चले गए, उसकी शादी भी रह गई. दूसरा एम एल ए बनना था, एम पी बनना था, चुनाव लड़ना था, वो भी आपने तिकीट नहीं दिया, वो भी रह गया. चिंतन, कारण आपण कार्यकर्ता जो आहे जो पायात खेटर घालतो त्यालाच ते कळत असतं ते कुठे चावतं. बाहेरून पाहणाऱ्या माणसाला बूट कुठे चावतो हे समजत नाही, ज्याच्या पायात असतो त्यालाच कळतो. त्यामुळे हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांचं जे दुःख आहे ते आपलं वैभव आहे गड्या हो. निदान विनाकारण रडत बसण्यात काही. और हमारी जो शराफत है कांग्रेसियों की, हमारी शराफत हमारी कमजोरी नहीं, हमारी ताकद है. आणि जेव्हा मला पक्षाने विचारलं की काय महाराष्ट्राचा अध्यक्ष व्हायचं का, तर मी सांगितलं की माझी स्ट्रेंथ पण माहिती आहे, माझा विकनेस पण माहिती आहे. मग सांगितलं की कोण चांगलं राहील, तर मी आदरणीय सगळ्या लोकांचं नाव सांगितलं. भैया आपलं पण सांगितलं, विजूभाऊ आपलं सांगितलं, बाळासाहेब आपलं ते माझ्या ते तेही आपलंही सांगितलं. नाही नाही नाही, जे सांगितलं खोटं कशाला बोलत. यशोमती ताईंचं सांगितलं, इथे सतेज पाटील नाही त्यांचं सांगितलं आणि म्हटलं ही, ही सर्व नावं जी आहेत ही चांगली आहे आणि किंबहुना माझ्यापेक्षाही जास्त चांगलं काम करतील. आणि ही सद्भावना आणि हे प्रेम, हा आदर, हा काही डिप्लोमॅटिक भूमिका म्हणून नव्हे, तर I mean it. माझ्यापेक्षा ही सर्व नावं चांगली होती, मात्र होत असताना एक माणूसच करावा लागतो आणि तो माझ्या स्वरूपातून झाला. बुझी हुई शमा फिर से जल सकती है, बुझी हुई शमा फिर से जल सकती है, कश्ती सागर तूफान से गुजर सकती है, मायूस ना हो बंदे, किस्मत किसी वक्त भी बदल सकती है. मगर इस किस्मत के लिए केवल किस्मत नहीं आती, किस्मत के लिए दूसरा पहलू लगाना पड़ता है, दूसरा पहिया लगाना पड़ता है. कोशिश करने वाले की कभी हार नहीं है. आपण नुसतं किस्मत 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 करत बसलो आणि कोशिश आपण विसरलो तर बजेट बसणार नाही, मेळ लागणार नाही. आता आयुध बदलली आहे आणि आता बदललेल्या आयुधामध्ये आपल्याला लढाई पण बदलावं लागणार आहे. आता लढाई ईव्हीएम पर्यंत येऊन गेलेली आहे. आता ईव्हीएमच हॅक केली तर काय करायला गड्या हो? आता रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय नाही. आपण लावले शंभर तर ते लावतील दहा हजार, आपण लावले दहा हजार तर ते किती लावतील? त्याच्यामुळे ही लढाई आता पैशाची पण नाही राहिली, ही लढाई प्रचाराची नाही राहिली. नेता म्हणतो कार्यकर्ता चुकतो, कार्यकर्ता म्हणतो नेते सुधे राहत नाही, चांगले राहत नाही. हा वादही आपल्याला कुठेतरी सोडला पाहिजे. ही बदललेली लढाई आपल्याला सगळ्यांना समजून घेतली पाहिजे आणि या बदललेली लढाई समजून घेण्यात आपण कुठेतरी कमी पडत आहोत. त्यामुळे पूर्ण प्रक्रिया बदलली. सोशल मीडियावरचे फॉलोअर्स वाढवा. अरे काय फॉलोअर वाढवा, आता मशीन आली काही फॉलोअर नाही बिलर नाही, दोन बटणं दाबले की बोगस तिथे बोगस मतदारच नाही, तो बोगस फॉलोअर पण आहेत. आणि आता कोणता तरी ते भाजपचे अध्यक्ष म्हणाले की एक कोटी आमचे सदस्य संख्या झाली. अरे बाबा, एक कोटी झाली काय, दहा कोटी जर झाली काय, मात्र एक कोटी जर तुमची सदस्य संख्या झाली आणि एवढे तुमचं नेतृत्व सक्षम आहे तर याच्या त्याच्या पक्षाचे लोक घेऊन कशाला तिकीट देता? तुमचा पक्ष सक्षम आहे, तुमचा विचार जर सक्षम आहे तर कशाला एका शिवसेनेच्या दोन शिवसेना केल्या? तुमचा पक्ष जर सक्षम आहे तर एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी का केल्या? आणि एवढा मोठा तुमचा पक्ष सक्षम आहे तर आमच्यातले तुमच्याकडे घेऊन कशाला त्यांना तुम्ही पदं दिली? त्यामुळे हे काही मजबूत मजबूत काही नाही. हे मजबूत असते तर त्यांनी त्यांची संघटन वाढवलं असतं, मात्र हे कमजोर आहे. लढाई आपल्याला बदललेली लढाई सगळ्यांना लढून घेतली पाहिजे. आणि आता लढाई ही नुसती व्हॉट्सअपची लढाई नाही, ती सोशल मीडियाची लढाई नाही, एकमेकांना सल्ला देण्याची लढाई नाही, तर आता एक कृतीशील होऊन पुढे जाण्याची ही लढाई आहे. नाही तर पुढारी म्हणजे काय, तर निरीक्षक, परीक्षक, समीक्षक, उपदेशक आणि मार्गदर्शक म्हणजे पुढारी. कामाच्या नावानं असं चालणार नाही. त्यामुळे आपल्याला कार्यकर्ता हा कार्यकुशल बनवायचा आहे, कार्यकर्ता हा लढवाऊ बनवायचा आहे, कार्यकर्ता हा प्रामाणिक बनवायचा आहे. आणि हे जर बनवायचा असेल तर आपल्यातला निरीक्षक, परीक्षक, समीक्षक, उपदेशक आणि मार्गदर्शक हा बाजूला काढून ठेवावा लागणार आहे. या महत्वाच्या संकल्पना आहेत आणि या महत्वाच्या संकल्पना आपल्याला इतिहासातून घ्यायच्या आहेत, आपल्या वाडवडिलांच्या वारसातून घ्यायच्या आहे, त्यागातून घ्यायच्या आहे आणि बलिदानातून घ्यायच्या आहे आणि आपल्याला सर्वांना पुढे जायचंय. आणि हे बोलत असताना वेळ बराच झालाय म्हणून मी आवर्त घेतो. त्याच्या त्याच्या उद्या दुनियात आता छोडो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में निकले मिलके लिखेंगे नई कहाणी. मी चार निवडणुका लढलो, तीन जिंकलो, एक हरलो. हारायचा अनुभव आहे, जिंकायचा अनुभव आहे. आणि सहा निवडणुका मला लढू दिल्या नाही, हा पण एक खूप मोठा अनुभव माझ्याजवळ आहे. <laughs> आणि या सहाही सहाच्या सहा निवडणुकात मी पक्ष सोडून काम केलं नाही, मी पक्षाचंच काम केलं. त्यामुळे मी आज तुमच्या समोर उभा आहे. हा एक सुवर्ण अनुभव आपल्या सगळ्यांसमोर या ठिकाणी मांडू इच्छितो. त्यामुळे ज्याला काही मिळतं त्याच्यापेक्षा ज्याला मिळत नाही त्याला ते जास्ती कळतं.
असं मानलं तर त्याच्यात काही चुकीचं ठरणार नाही.
सहा महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत दमदार कामगिरी करणाऱ्या काँग्रेस पक्षाची नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत अत्यंत निराशजनक कामगिरी झाली होती. त्यानंतर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या जागी नवा प्रदेशाध्यक्ष निवडण्यात येणार असल्याची चर्चा होत्या. अखेर आज अखिल भारतीय काँग्रेस समितीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या अध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांनी नियुक्ती केली आहे. याचबरोबर मल्लिकार्जुन खरगे यांनी विजय वडेट्टीवार यांची महाराष्ट्र काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती करण्यासह मान्यता दिली आहे. याबाबत अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या अधिकृत एक्स अकाउंटवर माहिती देण्यात आली आहे. दरम्यान अखिल भारतीय काँग्रेस समितीने एक पत्रक जारी केले असून त्यामध्ये म्हटले आहे की काँग्रेस अध्यक्षांनी हर्षवर्धन सपकाळ यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या अध्यक्षपदी तत्काळ प्रभावाने नियुक्ती केली आहे. मावळते अध्यक्ष नाना पटोले यांच्या योगदानाचे पक्ष कौतुक करतो. त्याचबरोबर काँग्रेस अध्यक्षांनी महाराष्ट्रातील काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून विजय नामदेवराव वडेट्टीवार यांची नियुक्ती तत्काळ प्रभावाने करण्याची मान्यता दिली आहे. गांधी कुटुंबियाशी जवळचे संबंध असलेले हर्षवर्धन सपकाळ दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे सदस्य होते. त्यांनी बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणूनही काम केले आहे. याचबरोबर गेल्या काही काळात त्यांनी पक्षासाठी राष्ट्रीय स्तरावरही काम केले असून अनेक राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी पक्षासाठी विविध भूमिका पार पाडल्या आहेत. विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसच्या पराभवानंतर नाना पटोले यांनी प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर नवा प्रदेशाध्यक्ष कोण याबाबत काँग्रेस वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली होती. यामध्ये बंटी उर्फ सतेज पाटील, विश्वजित कदम आणि विजय वडेट्टीवार यांच्या नावाची चर्चा होती. मात्र अखेरच्या क्षणी विदर्भातील चर्चेत नसलेले पण पक्षनिष्ठ आणि राहुल गांधी यांच्याशी थेट संपर्क असलेले हर्षवर्धन सपकाळ यांचे नाव पुढे आले आहे. त्यांच्या नावावर एकमत झाल्यानंतर आज सपकाळ यांचे नवे प्रदेशाध्यक्ष म्हणून घोषणा करण्यात आली. दरम्यान सपकाळ यांनी निवडीनंतर विजय वडेट्टीवार यांना संधी मिळाली असती तर ती उत्तमपणे पार पाडली असती, असे ते म्हटले आहे.